जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इम्पॉर्टंट नोट्समध्ये काही महत्त्वाच्या संस्था घेणार आहे ज्यामध्ये तुम्ही वारंवार कन्फ्यूज होता. त्यामध्ये पहिली संस्था आहे इंडिया हाऊस. इंडिया हाऊस कुठे स्थापन झाली? लंडनमध्ये. आणि स्थापना कधीची आहे? एकोणीसशे पाच. जी कोण स्थापन केली? श्यामजी कृष्ण वर्मा. त्यानंतर अमेरिका आणि कॅनडामध्ये गदर पक्षाची स्थापना झाली एकोणीसशे तेराला, जी कोण केली? लाला हरदयाल यांनी. ठीक आहे. त्यानंतर अठराशे सहासष्ट मध्ये लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? दादाभाई नौरोजी. आणि या ईस्ट इंडिया असोसिएशनची एक शाखा मुंबईमध्ये निघाली, त्या मुंबई शाखेचे अध्यक्ष होते भाऊदाजी लाड. ठीक आहे. तसंच अठराशे पंच्याहत्तर मध्ये न्यूयॉर्क येथे थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना झाली, जे कोण केली होती? ऑलकॉट आणि अजून दोघ जण होते. ठीक आहे, ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर अठराशे पासष्ट मध्ये लंडन येथे लंडन इंडियन सोसायटीची स्थापना झाली, जी कोण केली? दादाभाई नौरोजींनी. त्यानंतर भारतामध्ये काही महत्वाच्या संस्था स्थापन झालेल्या ज्या परीक्षेला विचारतात, त्यामध्ये अठराशे चौवेचाळीस ला सुरत येथे मानव धर्म सभा स्थापन झाली, जी कोण केली होती? दादोबा सॉरी दादोबा पांडुरंग तर्खडकर. त्यानंतर अठराशे एकोणपन्नास मध्ये मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना कोणा केली? दादोबा पांडुरंग तर्खडकर. या दोन्ही पण संस्था कोणाच्या आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकर. तसंच अठराशे सदुसष्ट मध्ये मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना कोणा केली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. त्यानंतर अठराशे त्र्याहत्तर येथे पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर ला कोणा केली? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर पुण्याला येथे केली, पुणे येथे केली. अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबईला आर्य समाजाची स्थापना कोणा केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. ठीक आहे. मुंबईला स्थापना झाली आर्य समाजाची, जी कोणा केली? स्वामी दयानंद सरस्वती. आणि स्वामी दयानंद सरस्वती यांचं मूळ नाव काय आहे? मूळशंकर करसनदास तिवारी. तसंच अठराशे ब्याऐंशी पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली. तर तुम्हाला सर्व पॉइंट समजले असेल तर ते नोट डाऊन करून घेणे, आणि जर पॉइंट आवडत असेल तुम्हाला किंवा पटत असेल तर जास्तीत जास्त लिंक बाकी विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.